हेडलाईन्स नंतर बातम्या विस्तारानं पाहणार आहोत आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच तीन महत्त्वाच्या बातम्या आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या राजकीय हालचालींना वेग आलाय. राज्यातील अशाच महत्त्वाच्या तीन घटनांचा आपण आढावा घेणार आहोत. पहिली बातमी धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांची आहे. बीड हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा विषय तापलेला असतानाच उद्या दोन्ही नेते आमने सामने येणार आहेत. तर बीडच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये दोन्ही नेते हजर राहणार आहेत. त्यामुळे या भेटीदरम्यान काय घडणार याकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागून आहे. तर दुसरी बातमी म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाची. जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषणाची हाक दिली आहे. मात्र या आंदोलनाची दिशा उद्या ठरवली जाणार आहे. जरांगे पाटील समाजासोबत चर्चा करतील आणि त्यानंतर आरक्षणाच्या लढ्याची दिशा बदलली जाणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे जरांगे पाटील उपोषण मागे घेऊन महायुती सरकार विरोधात आक्रमक आंदोलनाची घोषणाही करू शकतात अशा चर्चा रंगू लागल्या आहेत. तर तिसरी बातमी आहे उद्धव ठाकरे आणि चंद्रकांत पाटील यांच्या भेटीची. भाजप आमदार पराग अळवणी यांच्या मुलीच्या लग्नात ठाकरे आणि पाटील यांची भेट झाली आहे. या भेटीदरम्यान चंद्रकांत पाटील आणि पुन्हा एकदा एकत्र येण्याची विचारणा केल्याची माहिती सूत्र सांगतायत. त्यामुळे आता उद्धव ठाकरे आणि चंद्रकांत पाटील यांच्या अराजकीय भेटीचं उद्या काय पडसाद उमटणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. या तीन बातम्यांसोबतच इतर महत्त्वाच्या बातम्यांचा देखील आपण आढावा याच बातमीपत्रात घेणार आहोत.